संकल्प होता की परिसरातील टाकाऊ बिसलरीच्या बाटल्यांपासून तिरंगा तयार करायचा आणि 1000 बाटल्या या ठिकाणी एकत्रित करून आम्ही या ठिकाणी पाहू शकता आपण सौंदर्याकृती म्हणजे तिरंगा तयार केलेला आहे. आणि निश्चितच 15 ऑगस्टच्या दिवशी या ठिकाणी येणाऱ्या सर्वांना हे आकर्षक वाटेल अशा पद्धतीने या ठिकाणी तिरंगा या ठिकाणी बाटल्यांच्या माध्यमातून आम्ही तयार केलेला आहे. 1000 ज्या बाटल्या आहेत त्या परिसरातून मिळून या ठिकाणी तिरंग्याचे स्वरूप या ठिकाणी संपूर्ण परिसराला आणलेलं आहे. त्याच पद्धतीनं आपण पाहू शकता की या ठिकाणी तिरंगा तयार केलेला आहे तो म्हणजे बाटल्यांच्या मार्फत. निश्चितच आपण सुद्धा अशा पद्धतीने प्रयत्न केला तर एक चांगला उपक्रम आपण राबवू शकतो. धन्यवाद.